नमस्कार मित्रांनो, मी मनीष महाडिक, कोकणी मुलगा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर मित्रांनो, कशात? आशा करतो म्हणजे असं माहीतच राहा आणि आपल्या व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, आता खूप दिवसानंतर आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ येणार आहे. तर आज आम्ही जाणार आहोत सर्वजण शिवतरघळई बघण्यासाठी. माझ्याबरोबर आहे तुमचा सर्वांचा लाडका गण्या आणि गौरव शेठ आहेत आपल्यासोबत. तर शिवतरघळई तुम्हाला माहिती आहे, सुंदर मठ असे देखील म्हटले जाते. तर आपण जाणार आहोत शिवतरघळई बघण्यासाठी, सुंदर मठ. आणि तुम्ही सर्वजण पाहू शकता, आजचं वातावरण देखील खूप मस्त आहे. पाऊससुद्धा नाही आज, कमी आहे तेवढा. तर अशामध्ये आता आम्ही चाललो शिवतरघळई बघण्यासाठी. तर चला जाऊया अशा वातावरणामध्ये एक पवित्र ठिकाण बघण्यासाठी. मित्रांनो, तुम्ही जर बिरवाडीमधून शिवतरघळीकडे जाणार असाल तर आपल्याला सर्वप्रथम ढालकाटीकडून सरळ जायचं आहे. सरळ जाताना आपल्याला पिंपळदरी गाव लागेल. तिथून पुढे आपल्याला जायचं आहे बारसगावमध्ये. बारसगावमध्ये गेल्यानंतर आपल्याला डावीकडे जायचं आहे. तिथे तुम्हाला मोठी कमानी दिसेल, त्याच्या आतून आपल्याला सरळ जायचं आहे. सरळ गेल्यानंतर आपल्याला आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला गावडी, पडवी, कोंढवी, कोंढवी कोण अशी गावे लागतील. तिथून आपल्याला सरळ जायचं आहे. मित्रांनो, इकडे आपला नवीन ड्रायव्हरसुद्धा तयार झालेला होता, गणेश पंधेरे. त्याला सुद्धा आपण ट्रेन करतो ड्रायव्हिंगला आता, कारण की जेव्हा कधी आपण व्लॉग बनवत होतो तेव्हा आता घेर कमी करतो, तेव्हा आपल्यालाच गाडी चालवावी लागते. आता आपला गणेशसुद्धा तयार होतोय. हळूहळू शिकेल आता गाडी. गाडी चालवायला लागते की एकदम भारी ड्रायव्हर होतो. आपल्याला आता शिवतरघळी. तर मित्रांनो, आपण आता शिवतरघळीच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत.
इकडे मोठमोठ्या गाड्यासुद्धा आलेल्या आहेत आणि जर तुम्ही ट्रॅव्हल्स करून येत असाल तर इकडे तुम्हाला पार्किंगसाठी जागासुद्धा अवेलेबल आहे. तसेच इकडे हॉटेलसुद्धा आहेत, जेवणासाठी राहण्यासाठी सुद्धा आहे. तसेच जर तुम्ही शहरामधून येत असाल आणि जर तुम्हाला ज्या रानभाज्या जर खायच्या असतील तर त्यासुद्धा इथे तुम्हाला मिळून जातील.
थोडंसं अंतर येतं वर चढून जाण्यासाठी.
आपल्याला इकडे बघा, इथे बरीच माकडे सुद्धा बघायला मिळते. गौरव घाबरला. चल.
समर्थांनी सांगितलेल्या व कल्याण स्वामींनी लिहिलेल्या 7751 ओव्या, 200 समास व 20 दशके असलेला दासबोध ग्रंथ हा समर्थांनी शिवथरघळी येथे लिहिला आणि याला समर्थांनी सुंदरमठ असेही नाव दिले.
तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता, खूप सारे पर्यटक इथे रोज भेट देण्यासाठी येतात. हे बघा, इथून आपल्याला खूप मोठा असा धबधबा इथे बघायला मिळतो. आज पाऊस थोडा कमी असल्यामुळे आपल्याला छोटा वाटतो धबधबा, परंतु हा खूप मोठा असा धबधबा होतो. जेव्हा पाऊस जास्त पडत असतो जास्त प्रमाणात, तेव्हा याचा जो प्रवाह आहे तो खूप वाढतो. आणि आता सुद्धा तुम्ही बघू शकता की याच्या जे कुठल्या आहेत पाण्याच्या, त्या आपल्या इथपर्यंत ओढत आहेत. तर आता आता आपण आतमध्ये राहू. ते रामदास स्वामी आणि कल्याण स्वामी यांची मूर्ती आहे त्या बघण्यासाठी. आणि अशा प्रकारे आपल्या इथे घळई आहे. पूर्ण दगडामध्ये हा कोरीव काम केलेला आहे. इथे बघू शकता की श्री समर्थ रामदास स्वामी आपल्या वाणीतून जे शब्द उच्चारत आहेत ते इकडे कल्याण स्वामी आपल्या लेखणीद्वारे इथे लेखन करत आहेत. आणि त्यांनी इथे बसून जो आपला दासबोध ग्रंथ आहे तो इथं लिहिलेला होता, संपूर्ण दासबोध ग्रंथ. शिवतरगळेला दासबोध ग्रंथाची जन्मभूमी असे सुद्धा म्हटले जाते. त्याला सुंदरमठ ते आपण बघूया घळई.
इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला जेवणाची सुद्धा उत्तम सोय केलेली आहे. इथे 12 ते 2 वाजेपर्यंत खिचडी मोफत खिचडी असते खाण्यासाठी. तसेच तुम्ही इथे पाहू शकता की वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकेसुद्धा इथे ठेवली गेलेली आहेत. ते तुम्ही पैसे देऊन विकत घेऊ शकता. श्रीमद दासबोध तसेच शिवचरित्र अशा वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं तुम्हाला मिळून जातील.
कसं आहे? कसं आहे? कसं आहे? भजी कसा भजी?
मस्त आहे.
दाखव मग कसं ते.
तर मित्रांनो, तुम्हाला आपला हा जर व्हिडिओ आवडला असेल, आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.